निसर्ग आणि तौक्ते चक्रीवादळात मालवण किनारपट्टी भागात विद्युत वाहिन्या, विद्युत खांब तुटून वीज वितरण विभागाचं मोठं नुकसान झालं होतं. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वतः पाहणी करून किनारपट्टी भागातील वीज वाहिन्या भूमिगत करण्याचा निर्णय घेऊन त्याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवला होता. या प्रस्तावाला केंद्र शासनाने मंजुरी दिली आहे. राष्ट्रीय चक्रीवादळ जोखीम शमन प्रकल्पाअंतर्गत महावितरणच्या मालवण आणि कुडाळ डिव्हिजनसाठी एकूण 67 कोटी 25 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. भूमिगत वीज वाहिन्यांच्या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मालवण समुद्रकिनारीपासून 2 किलोमीटर अंतरावरती सर्व गावांमधील LT, HT व विद्युत वाहिन्या भूमिगत होणार आहे. ओटवणे येथील कुटुंबाला अळंबी खाल्ल्याने विषबाधा झाली आहे. त्यांना त्वरित येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं आहे. मात्र त्यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना अधिक उपचारार्थ गोवा बांबोळी येथे हलवण्यात आल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून दिली आहे. अळंबी खाल्ल्याने ओटवणे येथील एकाच कुटुंबातील तिघांना बाधा झाली. ईशा रामचंद्र सोनार, प्रकाश लक्ष्मण सोनार, रामचंद्र विष्णू सोनार या तिघांना अळंबी खाल्ल्यानंतर उलटी व जुलाब सुरू झाल्यानं त्यांना त्वरित उपचारार्थ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जवळपास महिनाभरापासून टोमॅटोची आवक कमी होत असल्यानं दरात वाढ झाली आहे. बाजार समितीत टोमॅटो 60 रुपये किलो तर किरकोळ बाजारात 100 पार गेला असून दर्जाही घसरला आहे. बाजारात टोमॅटोसह भेंडी, गवार, दोडका महागला आहे. एकीकडे फळभाज्यांचाही दरात वाढ होत असताना दुसरीकडे पालेभाज्या आणि हिरवी मिरचीचे दर घसरले असल्याने काहीसा दिलासा मिळत आहे.